साक्री-पिंपळनेर रस्त्यावर भीषण अपघात, बारा वर्षांच्या चिमुरडीचा मृत्यू तर आई गंभीर जखमी. साक्री-पिंपळनेर रस्त्यावरील कान नदी पुलाजवळ सकाळच्या सुमारास बस आणि दोन दुचाकींमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात बारा वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाला असून तिची आई गंभीर जखमी झाली आहे. अपघातात आणखी दोन जण जखमी झाले आहे. साक्रीकडून पिंपळनेरकडे जाणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच चाळीस एन नव्वद चौदा आणि पिंपळनेरहून साक्रीकडे येणाऱ्या दोन दुचाकीं क्रमांक एम एच एकोणचाळीस एके पंच्याऐंशी शेहेचाळीस आणि अठरा बी वाय चोपन्न सदोतीस यांच्यात समोरासमोर धडक झाली. या दुर्घटनेत लक्ष्मी दिनेश जयस्वाल वय बारा राहणार भाडणे हिचा मृत्यू झाला असून तिची आई माधुरी जयस्वाल वय चाळीस गंभीर जखमी झाली आहे. तसेच जयवंत सूर्यवंशी वय पस्तीस आणि दिनेश पावरा वय पंचवीस राहणार साक्री हे दोघेही किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर साक्री ग्रामीण रुग्णालयात तातडीने उपचार करण्यात आले. मात्र गंभीर जखमी आई आणि मुलीला Dhule येथे पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. दुर्दैवाने उपचारादरम्यान लक्ष्मीचा मृत्यू झाला. घटनेनंतर साक्री ग्रामीण रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अपघाताची माहिती मिळताच साक्री पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व अपघातग्रस्तांना वेळेवर रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.